सिंह राशीच्या लोकांनो, 1 जानेवारी 2025 रोजी तीन वाईट चिन्हे मिळत आहेत. मी शपथ घेतो की तुम्ही ही घटना टाळू शकणार नाही. नमस्कार मित्रांनो, येणारा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी काही समस्यांना भरलेला असू शकतो, कारण 1 जानेवारी 2025 पासून तुम्हाला तीन वाईट चिन्हे मिळत आहेत. हे घडणार नाही, कारण तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्र सांगत आहेत की या काळात तुमच्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे ज्याचा खूप खोलवर परिणाम होईल. काही गोष्टींबद्दल काही सवयी बदलाव्या लागतील. हे सर्व तुमच्या आयुष्यात घडेल. हे करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण याचा परिणाम तुमच्यावर तसेच तुमच्या कुटुंबावरही होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या जीवनावर याचा कोणताही नकारात्मक प्रभाव पडू नये असे तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो, तुम्ही कदाचित तसे करत नाहीये. जाणून घ्या की काही लोक तुमचा नाश करायला तयार आहेत आणि हे दुसरे तिसरे कोणी नसून तुमच्याच नात्यातील लोक आहेत. पण यावेळी तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी काही देवी देवतांना खुलेपणाने पाठिंबा द्यायचा आहे. काही गोष्टी करा, त्या देवी देवतांचे स्वागत करा आणि त्यांची पूजा करा, उपासना करा, जेणेकरून तुमच्या जीवनाला त्यांच्या बाजूनी संरक्षण मिळेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात विधायक पद्धतीने पुढे जात राहा. हे देवी देवता कोण आहेत आणि ते तुम्हाला कोणते संकेत देणार आहेत याबद्दल संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख आणि दुःख हे दोन्ही असतात. वेळोवेळी तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात अडथळे येतातच, पण तुमच्या कामात यश येत नाही. तुमच्या आयुष्यात हे सर्व घडते, खरंच असे घडते, कारण तुमच्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे तुमच्या गुप्त गोष्टी जाणून घेतल्यावरही तुम्हाला यशस्वी होऊ देत नाहीत आणि तुम्ही त्यांना ओळखत नाही. त्यामुळे तुमच्या घरातील देवी देवता तुम्हाला या गोष्टी सूचित करू इच्छितात, जेणेकरून तुम्ही तुमच्या शत्रूंपासून सावध राहा आणि तुमचे जीवन दुःख आणि संकटांपासून वाचवा. हा देव ओळखला तर जर तुम्ही या देवतेला सांगितलेल्या दोन गोष्टी दिल्या तर ही देवता स्वतः पुढे जाईल आणि तुमच्या शत्रूंपासून तुमचे संरक्षण करेल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करेल. तुमचा संरक्षण आणि तुमचे रक्षण करा आणि तुमच्या घराचे रक्षण करा. जर तुम्हाला तुमचे जीवन आनंदी बनवायचे असेल आणि तुमच्या सर्व कार्यात यश मिळायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या देवी देवतांनी दिलेल्या चिन्हे ओळखून काही जबाबदारी घ्यावी आणि वेळोवेळी आपल्या कुलदेवता आणि कुलदैवतांचा सल्ला घ्यावा.
जर तुम्ही त्यांच्या नावाने पूजा करत राहाल आणि त्यांच्या नावाने दिवा लावाल तर तो आनंदी होईल आणि तुमच्या सर्व अडचणींमध्ये तुमची साथ देईल. आनंदी राहा आणि तुमचे रक्षण करेल. तुमच्या आयुष्यात येणारे मोठे अपघात आणि समस्या संपतील आणि तुमच्या तसेच तुमच्या कुटुंबाच्या आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंद आणि शांती येईल. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला फार कष्ट करण्याची गरज नाहीये. फक्त तुम्हीच तुमच्या कुटुंबातील देवींना मदत करू शकता आणि कुटुंबातील देवतांची माहिती मिळाल्यावर त्यांच्या नावाने दररोज तुमच्या घरात दिवा लावा. ज्याप्रमाणे तुम्ही इतर देवी देवतांची पूजा करता त्याचप्रमाणे त्यांची पूजा करा, मग तुम्हाला ते हळूहळू दिसेल. याशिवाय देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्यामुळे रोज संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुम्ही कोणतेही काम कराल, मग ते व्यवसायाशी संबंधित असो, नोकरीशी संबंधित असो किंवा अभ्यासाशी संबंधित असो, रोज संध्याकाळी मा लक्ष्मीच्या नावाने प्रार्थना केल्यास तुम्हाला प्रत्येक गोष्टीत अपेक्षित यश मिळते. योग्य वेळी दिवा लावल्यास तुमच्यावर मोठे ऋण असले तरी ते हळूहळू कमी होते. तुम्ही कदाचित लक्ष दिले नसेल, परंतु तुम्हाला काही काळापासून काही वाईट सिग्नल मिळत असावेत, जसे की वारंवार मोठे नुकसान होणे, घरातून बाहेर पडताच काहीतरी हरवणे किंवा वाहन चालवताना अपघात किंवा दुखापत होणे. हे सर्व सूचित करतात यावेळी तुमच्या जीवनात नकारात्मकता वाढू लागली आहे. प्रथम आपले करा कुटुंब देवता आणि कुलदेवतेला कृपया प्रसन्न करा, कारण ज्या घरामध्ये कुलदेवता आणि कुलदेवताचा आशीर्वाद असतो त्या घराला कोणीही बिघडवू शकत नाही. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदेवतेचे पूजा करावी लागेल. त्यांच्या नावाने रोज दिवा लावावा. जर तुमच्या घरात कोणतेही धार्मिक शुभ किंवा मोठे कार्य करत असाल तर सर्वप्रथम त्यांच्या नावाने दिवा लावावा. त्यांच्या नावाने भोग अर्पण करा, तरच तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या जीवनात आनंद, तुम्ही सुरक्षित असाल. याशिवाय तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडेही लक्ष दिले पाहिजे. जे लोक तुमच्याशी मित्रत्वाचे नाटक करून शत्रुत्व करतात त्यांच्यापासून दूर राहावे लागेल आणि त्यांच्याशी अजिबात शत्रुत्व ठेवावे लागले असे नाही. अशा लोकांना तुम्ही घेतलेल्या सावधगिरीमुळे आणि कुलदेवी आणि कुलदेवताच्या पूजेमुळे तुमच्या देवी देवता प्रसन्न होतील आणि तुमच्या भोवती एक संरक्षण वर्तुळ निर्माण होईल, ज्यामुळे तुमच्यामध्ये कोणतीही दुर्घटना किंवा संकट येणार नाही. जीवन आणि तुमचे सर्व कार्य जीवनातून यशस्वी होऊ लागतील. पैशाशी संबंधित समस्या देखील संपतील. सिंह राशीच्या लोकांनो, 1 जानेवारी 2025 रोजी 3 अशुभ चिन्हे मिळत आहेत. मी शपथ घेतो की तुम्ही ही घटना टाळू शकणार नाहीये.
कारण 1 जानेवारी 2025 पासून तुम्हाला 3 वाईट चिन्हे मिळत आहेत. हे घडणार नाही, कारण तुमच्या कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्र सांगत आहेत की या काळात तुमच्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे ज्याचा खूप खोलवर परिणाम होईल. काही गोष्टींबद्दल काही सवयी बदलाव्या लागतील. हे सर्व तुमच्या आयुष्यात घडेल. हे करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण याचा परिणाम तुमच्यावर तसेच तुमच्या कुटुंबावरही होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या जीवनावर याचा कोणताही नकारात्मक प्रभाव पडू नये असे तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो, तुम्ही कदाचित तसे करत नाहीये. जाणून घ्या की काही लोक तुमचा नाश करायला तयार आहेत आणि हे दुसरे तिसरे कोणी नसून तुमच्याच नात्यातील लोक आहेत. पण यावेळी तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी काही देवी देवतांना खुलेपणाने पाठिंबा द्यायचा आहे. काही गोष्टी करा, त्या देवी देवतांचे स्वागत करा आणि त्यांची पूजा करा, उपासना करा, जेणेकरून तुमच्या जीवनाला त्यांच्या बाजूनी संरक्षण मिळेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात विधायक पद्धतीने पुढे जात राहा. हे देवी देवता कोण आहेत आणि ते तुम्हाला कोणते संकेत देणार आहेत याबद्दल संपूर्ण माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख आणि दुःख हे दोन्ही असतात. वेळोवेळी तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात अडथळे येतातच, पण तुमच्या कामात यश येत नाही. तुमच्या आयुष्यात हे सर्व घडते, खरंच असे घडते कारण तुमच्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे तुमच्या गुप्त गोष्टी जाणून घेतल्यावरही तुम्हाला यशस्वी होऊ देत नाहीत आणि तुम्ही त्यांना ओळखत नाही. त्यामुळे तुमच्या घरातील देवी देवता तुम्हाला या गोष्टी सूचित करू इच्छितात, जेणेकरून तुम्ही तुमच्या शत्रूंपासून सावध राहा आणि तुमचे जीवन दुःख आणि संकटांपासून वाचवा. हा देव ओळखला तर जर तुम्ही या देवतेला सांगितलेल्या दोन गोष्टी दिल्या तर ही देवता स्वतः पुढे जाईल आणि तुमच्या शत्रूंपासून तुमचे संरक्षण करेल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करेल. तुमचा संरक्षण आणि तुमचे रक्षण करा आणि तुमच्या घराचे रक्षण करा. जर तुम्हाला तुमचे जीवन आनंदी बनवायचे असेल आणि तुमच्या सर्व कार्यात यश मिळायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या देवी देवतांनी दिलेल्या चिन्हे ओळखून काही जबाबदारी घ्यावी आणि वेळोवेळी आपल्या कुलदेवता आणि कुलदैवतांचा सल्ला घ्यावा. जर तुम्ही त्यांच्या नावाने पूजा करत राहाल आणि त्यांच्या नावाने दिवा लावाल तर तो आनंदी होईल आणि तुमच्या सर्व अडचणींमध्ये तुमची साथ देईल. आनंदी राहा आणि तुमचे रक्षण करेल. तुमच्या आयुष्यात येणारे मोठे अपघात आणि समस्या संपतील आणि तुमच्या तसेच तुमच्या कुटुंबाच्या आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यात आनंद आणि शांती येईल. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला फार कष्ट करण्याची गरज नाहीये. फक्त तुम्हीच तुमच्या कुटुंबातील देवींना मदत करू शकता आणि कुटुंबातील देवतांची माहिती मिळाल्यावर त्यांच्या नावाने दररोज तुमच्या घरात दिवा लावा.
ज्याप्रमाणे तुम्ही इतर देवी देवतांची पूजा करता त्याचप्रमाणे त्यांची पूजा करा, मग तुम्हाला ते हळूहळू दिसेल. याशिवाय देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्यामुळे रोज संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुम्ही कोणतेही काम कराल, मग ते व्यवसायाशी संबंधित असो, नोकरीशी संबंधित असो किंवा अभ्यासाशी संबंधित असो, रोज संध्याकाळी मा लक्ष्मीच्या नावाने प्रार्थना केल्यास तुम्हाला प्रत्येक गोष्टीत अपेक्षित यश मिळते. योग्य वेळी दिवा लावल्यास तुमच्यावर मोठे ऋण असले तरी ते हळूहळू कमी होते. तुम्ही कदाचित लक्ष दिले नसेल, परंतु तुम्हाला काही काळापासून काही वाईट सिग्नल मिळत असावेत, जसे की वारंवार मोठे नुकसान होणे, घरातून बाहेर पडताच काहीतरी हरवणे किंवा वाहन चालवताना अपघात किंवा दुखापत होणे. हे सर्व सूचित करतात यावेळी तुमच्या जीवनात नकारात्मकता वाढू लागली आहे. प्रथम आपले करा कुटुंब देवता आणि कुलदेवतेला कृपया प्रसन्न करा, कारण ज्या घरामध्ये कुलदेवता आणि कुलदेवताचा आशीर्वाद असतो त्या घराला कोणीही बिघडवू शकत नाही. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदेवतेचे पूजा करावी लागेल. त्यांच्या नावाने रोज दिवा लावावा. जर तुमच्या घरात कोणतेही धार्मिक शुभ किंवा मोठे कार्य करत असाल तर सर्वप्रथम त्यांच्या नावाने दिवा लावावा. त्यांच्या नावाने भोग अर्पण करा, तरच तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या जीवनात आनंद, तुम्ही सुरक्षित असाल. याशिवाय तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडेही लक्ष दिले पाहिजे. जे लोक तुमच्याशी मित्रत्वाचे नाटक करून शत्रुत्व करतात त्यांच्यापासून दूर राहावे लागेल आणि त्यांच्याशी अजिबात शत्रुत्व ठेवावे लागले असे नाही. अशा लोकांना तुम्ही घेतलेल्या सावधगिरीमुळे आणि कुलदेवी आणि कुलदेवताच्या पूजेमुळे तुमच्या देवी देवता प्रसन्न होतील आणि तुमच्या भोवती एक संरक्षण वर्तुळ निर्माण होईल, ज्यामुळे तुमच्यामध्ये कोणतीही दुर्घटना किंवा संकट येणार नाही. जीवन आणि तुमचे सर्व कार्य जीवनातून यशस्वी होऊ लागतील. पैशाशी संबंधित समस्या देखील संपतील. सिंह राशीच्या लोकांनो, 1 जानेवारी 2025 रोजी 3 अशुभ चिन्हे मिळत आहेत. मी शपथ घेतो की तुम्ही ही घटना टाळू शकणार नाहीये. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मिळत राहतील, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही असे व्हिडिओ मिळत राहतील आणि गुरुजींचा आशीर्वाद मिळेल.